जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया विचारांची काळा, तुकाराम तुकाराम जगण्याचा पाया. शब्दांचे इमान अक्षरांचे रान, शब्दांचे इमान अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम तुकाराम जगण्याचा पाया. ते जगद्गुरु तुकोबाराय ज्यांनी अखंड भगवंताचं भजन करावं, पण त्याच तुकोबारायांचं जर नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम, तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, ज्यांचं नाव घेताच यमाच्या अंगालाही कंप सुटत होता ते जगद्गुरु तुकोबाराय. अशाच तुकोबारायांकडे काही साधक मंडळी आली. साधकांनी विचारलं की म्हणे महाराज तुम्ही म्हणता आमचं भाग्य उजळलं, तुकोबाराय म्हणतात तुमचंही भाग्य उजळलं, पण कधी? अगोदर तुम्हाला तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घालावी लागेल, भाळावरती चंदनाचा टिळा लावा लागेल आणि अंतःकरणामध्ये संतांविषयी कळवळा निर्माण करावा लागेल. जेव्हा गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घालाल तेव्हा होय होय वारकरी पाहे पाहे ती पंढरी, पाहे पाहे ती पंढरी, होय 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 वारकरी. अगोदर तुम्हाला वारकरी व्हावं लागेल आणि जेव्हा तुम्ही वारकरी व्हाल तेव्हा भगवंताला आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आमचं भाग्य तर उजळलंच, पण त्याचबरोबर आमची चिंताही वाढली. अभंगाचा.